एक राष्ट्रवादी असताना Pune शहरामध्ये अतिशय चांगले काम केलेलं आहे.
बर
आम्ही एकत्र येणार नाही, पण निवडणुका एकत्र लढणार आहोत. कोणी किती जागा घेणार, मिळवणार, निवडून आणणार हे त्यांच्यावर नसतं, मतदानावर मतदारांवर अवलंबून असतं. आता लोक फार म्हणत होते आमचे चारशे येतील, साडेचारशे येतील, सव्वा चारशे येतील. काय झाली परिस्थिती आपण पाहिली ना.
मी सध्या उभा आहे ते Pune महापालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये आणि याच इमारतीमध्ये येण्यासाठी, माननीय होण्यासाठी, नगरसेवक होण्यासाठी अनेकांनी चंग बांधलाय, ते कामाला देखील लागलेले आहेत. मात्र ह्या निवडणुका होत असताना सर्व पक्ष वेगवेगळे लढणार की युती आघाडी होणार हा प्रश्न कायम आहे. दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. स्वतः Ajit Pawar यांनी देखील तसे संकेत दिलेले आहेत आणि आता शहर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून त्यांच्यासोबत असणाऱ्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे हे आपण शहराध्यक्ष Subhash Jagtap यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादांचं बारामतीचं भाषण, त्यानंतर परवा आंबेगावमध्ये झालेला कार्यक्रम आणि यातून निघालेला अजित पवारांच्या राष्ट्रवादी ही शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्याचा जो सूर आहे तो सध्या काय नेमकं सध्या पडद्यामागे करतोय?
नाही, गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांचा चर्चा आहे, आग्रह आहे की आपण एकत्र लढलं पाहिजे. काही कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की आपण महायुतीतून लढलं पाहिजे, काही कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की महाविकास आघाडीकडून लढलं पाहिजे. असे दोन्ही कल आहेत, दोन्ही बाजूने कल आहे तो. आपण जर विचार केला तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे गेले अनेक वर्ष कट्टर विरोधक होते. ते जर मुंबईसाठी एकत्रित येऊ शकत असतील तर पुण्यासाठी पण का एकत्रित येऊ नये Pune शहराच्या विकासासाठी? आणि आम्ही एक राष्ट्रवादी असताना Pune शहरामध्ये अतिशय चांगले काम केलेलं आहे, म्हणजे आदर्श काम आमच्या काळामध्ये केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती त्यावेळेस. त्यामुळे जरी निर्णय झाला महायुतीबरोबर, महाविकास आघाडीबरोबर लढायचा, तर आम्ही कार्यकर्ते ते मान्य करते.
महाविकास आघाडी की फक्त शरद पवारांची पार्टी?
पवार साहेबांची पार्टी फक्त फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर पवार साहेबांच्या एक एकत्र येणार नाही, एकत्र लढणार.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याचा स बर
आम्ही एकत्र येणार नाही, पण निवडणुका एकत्र लढणार आहोत.
बर तुम्ही निवडणुका एकत्र लढणार म्हणताय, मात्र कार्यकर्त्यांची इथं जे आता स्वतः तयारी करतायत त्यांचा आग्रह पवार साहेबांसोबत जाण्यासाठी जास्त दिसतो की सत्तेतल्या भाजपसोबत?
तो दोन्ही कल आहे. काही कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की आपण महायुतीबरोबर लढलं पाहिजे, काही कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की महाविकास आघाडीबरोबर लढलं पाहिजे. आणि तसं जर विचार केला तर केंद्रातलं मोदी साहेबांचं सरकार जे आहे आणि राज्यातलं फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे ते चांगलं काम करते. दोन्ही सरकार चांगली काम करत आहेत. आणि जर तुम्हाला Pune शहराचा विकासच करायचा असेल आणि एक देशाच्या पातळीवर ते स्मार्ट सिटी म्हणून जर Pune न्यायचं असेल तर मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये पुणेकरांनी सत्ता दिली पाहिजे असं मला जर
सत्ता दिली पाहिजे, मात्र ती कुणासोबत दिली पाहिजे हा एक मुद्दा आता पुढे येताना दिसतोय. दुसरीकडे तुम्ही म्हणताय की आम्हाला म्हणजे कार्यकर्ते म्हणतात, काही नेते म्हणतात की पवार साहेबांसोबत जायचं, आता पुढून असं स्पष्ट सांगितलं जातं की बाबा हे भाजपसोबत गेलेले आहेत, आता आम्ही ह्यांच्यासोबत येणार नाही.
त्यांच्यातल्या काही कार्यकर्त्यांचं तसं मत असेल, पण पवारसाहेबांनी पण जाहीररित्या सांगितलं की स्थानिक पातळीवर जे निर्णय घेतील नेते स्थानिक पातळीवरचे त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. तसं अजितदादांनी पण आमच्याशी चर्चा करत असताना आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही कोणाबरोबर जायचं तुम्ही ठरवा, तुम्हाला वाटलं सेपरेट लढायचं तर सेपरेट लढा, असं दोन्ही नेत्यांनी नाही इतर सगळ्याच नेत्यांनी त्या पद्धतीने सांगितलेलं आहे, त्यामुळं होऊ शकतंय.
दादा बोललेत परवा की आम्ही चाचपणी सुरू केलेली आहे, तसं काय बोलणे सुरू झालेत इंटरनली?
आमची शंभर टक्के चाचपणी सुरू आहे, कोणाबरोबर चर्चा करायची काय करायची. आता यदा कदाचित आमच्यामध्ये चर्चा करण्यासाठी पण काही मंडळींची नेमणूक होईल आणि त्या पद्धतीने चर्चा होईल.
बरं, आता दुसरीकडे तुम्ही भाजपसोबत जायचा विचार केला तर भाजप म्हणते की आम्ही सव्वाशे नगरसेवक सभागृहात आणणार, मग किती जागा तुम्ही घेणार जर यायचं सोबत यायचा विचार झाला तर? कारण की भाजप सव्वाशे म्हणताय तर ते जास्त जागा लढणार.
एक आहे की कोणी किती जागा घेणार, मिळवणार, निवडून आणणार हे त्यांच्यावर नसतं, मतदानावर मतदारांवर अवलंबून असतं. मतदार ठरवतो कोणाचे किती निवडून द्यायच्या त्या, ते नाही सांगून नाही होऊ शकत. आता लोक फार म्हणत होते आमचे चारशे येतील, साडेचारशे येतील, सव्वा चारशे येतील, काय झाली परिस्थिती आपण पाहिली ना. नाही होत तसं. मतदारांनी ठरवलं की यांच्या हातात सत्ता द्यायची तर त्यांच्याच हातात सत्ता दिली जाते.
बरं, आता ही झाला युती आघाडीचा विषय, मात्र जर गरज पडली तर राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढण्यासाठी तयार आहे का?
शंभर टक्के आम्ही तयार आहोत स्वबळावर देखील लढण्याची. आमची तयारी झालेली आहे. आम्ही अर्ज मागवलेले आहेत. आमच्याकडं विशेषतः उपनगरामध्ये एका जागेसाठी साधारण चार चार पाच पाच जण इच्छुक आहेत आणि उपनगरामध्ये मागच्या अनेक निवडणुकीचा अनुभव पाहता उपनगरामध्ये आमचं वर्चस्व आहे हे सिद्ध झालेलं आहे.
जसं भाजपकडून एक आकडा सांगितला जातोय तसं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे किती नगरसेवक निवडून येतील असा विश्वास वाटतो तुम्हाला?
नाही, काय असतं, आकडे सांगणाऱ्यांना सवयच असते मोठे मोठे आकडे सांगायची. आम्ही आत्तापर्यंत कुठलाच आकडा सांगितलेला नाही. आमच्या मागच्या वेळेसपेक्षा जास्त सीटं निवडून येतील हेच आम्ही सांगितलेलं आहे. आम्ही आकडा सांगून काहीतरी वेगळं काहीतरी घडवून आणायचं असा आमच्या मनामध्ये विचार पण नसतो आणि आम्ही खोटे आकडे सांगणार नाही, खोटं आम्ही सांगणारच नाही तुम्हाला.
बरं, शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी देण्यासाठी काय क्रायटेरिया लावला जाणार?
इलेक्टिव्ह मेरिट हा आमचा क्रायटेरिया असेल. ज्याच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट आहे त्याला आम्ही तिकीट देणार आहोत. अगदी ते दुसऱ्या पक्षामध्ये आहेत, त्या पक्षामध्ये त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांना तिकीट दिलं जात नाही, त्यांच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट आहे अशी परिस्थिती असताना पण देत नाहीत, अशा मंडळींना देखील आम्ही आयत्या वेळेस घेऊन त्यांना तिकीट देऊ शकतो आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सहकार्य करू शकतो सर्व प्रकारचे.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष Subhash Jagtap. त्यांनी सांगितलेलं आहे की भाजपसोबत युती झाली तर भाजपसोबत, नाही तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्याची तर आमची तयारी आहे, चाचपणी देखील सुरू केलेली आहे. मात्र दुसरीकडे एकटं लढण्याची वेळ आली तर त्याचीही तयारी आम्ही पूर्णपणे केली असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.